मग सर, मग Patent हा प्रकार काय आहे? म्हणजे आता आपण Trademark वरती बोललो, Copyright वरती बोललो, मग Patent हा प्रकार म्हणजे काय?
Patent म्हणजे एक प्रकारचं जर इनोव्हेशन असेल, म्हणजे उद्या जर तुम्ही म्हणाल की तुम्ही एखादा प्रकारचा मदरबोर्ड किंवा मायक्रोचिप आहे ती तुम्ही इनोव्हेट केली आहे, म्हणजे एखादा आता पॅन्डेमिकच्या काळात जे वॅक्सिन होतं ते वॅक्सिन म्हणजे लोकांना खूप इझिली समजायला येईल की बाबा काय म्हणणं आहे.
खूप मोठं उदाहरण आहे.
तर एखाद्या कंपनीनी एखादं वॅक्सिन इन्व्हेंट केलंय तर त्या वॅक्सिनवर Copyright, आपलं Copyright नाही, सॉरी, Patent, त्या जे आहे वॅक्सिन त्या वॅक्सिनवर ते अप्लाय करू शकतात ते Patent, आणि ते पेटंट्स त्यांना मिळतात आणि मग ऑटोमॅटिकली कुठलीही दुसरी कंपनी त्यांच्याकडनं ते राईट्स घेतल्याशिवाय किंवा परमिशन घेतल्याशिवाय ते इन्व्हेन्शन किंवा ते तशा प्रकारचं जे वॅक्सिन किंवा काही आहे तो शोध तो असा वापरू नाही शकत.
Patent. त्याचा सेल करणं. म्हणजे तुम्हाला असं म्हणता येईल का की ज्यावेळी एखाद्या गोष्टीची डीपली असं रिसर्च केला जातो, स्टडी केली जाते आणि त्याच्यातून जे काही इन्व्हेंट केलं जातं आणि ते इन्व्हेंट केलेलं प्रोडक्ट जे असतं ते युनिक असतं आणि त्याच्यासाठी त्याचा Patent म्हणून रजिस्ट्रेशन करता येतं.
करेक्ट.